हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. नवीन दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि घरातली सगळी काही कामे आटपून घेतलेली आहेत आणि आज मला जायचं आहे डीमार्टला, कारण मंथली किराणा जो आहे तो खतम झालेला आहे आणि आता तो मला आज भरायचा आहे. त्यासाठी तिथं मी आवरून रेडी झालेली आहे आणि शौर्य आणि शौर्यचे पप्पा खाली गेलेले आहेत आणि आता मी श्रीजा आता इथं पाठीमागे आहोत, आम्ही पण जाणार आहोत. सो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे डीमार्टमधला जो काही किराणा किंवा डीमार्टमध्ये काय काय गोष्टी असतात, कशा भेटतात, काय भेटतात, सगळी डिटेलमध्ये माहिती सांगेन. जे डीमार्टमध्ये जातात त्यांना सगळ्या डिटेल्समध्ये माहिती माहिती असेलच, मात्र जे डीमार्टमध्ये आतापर्यंत गेले नसतील, जे जाण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की डीमार्टमधून किराणा भरतात म्हणजे खूप काही, म्हणजे ते खूप पैसे खर्च करतात किंवा त्यांच्याकडे खूप पैसे आहेत, ते खूप श्रीमंत आहेत, आम्ही काय नॉर्मल लोक आहेत, असा बऱ्याच जणांचा समज असतो. मात्र तसं काही नाही. डीमार्टमध्ये खूप छान गोष्टी ज्या आहेत त्या रिझनेबल प्राईजमध्ये, अगदी कमी प्राईजमध्ये भेटतात आणि त्या कशा कशा आहेत, त्याचबरोबर डीमार्टमध्ये काय काय भेटतं सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता मी इथं जवळच पळस्पे फाट्यामध्ये, सॉरी पळस्पे फाट्यावरती खूप मोठं डीमार्ट आहे, तिथं चाललेली आहे. आता तेच तुम्हाला डीमार्ट दाखवणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये वेगळं डीमार्ट दाखवलं आहे, आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगळं डीमार्ट दाखवणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू राहा आणि त्याचबरोबर शिलाई मशीनची सेटिंगसुद्धा तुम्हाला शेवटच्या म्हणजे ह्याच्यामध्ये सांगितली जाईल शेवटच्या पार्ट्समध्ये, तर त्यामुळे कंटिन्यू राहा. जर तुम्ही शिलाई मशीन रिलेटेड काहीही तुमचे प्रॉब्लेम्स असेल तर मला कमेंट करून विचारा, डीमार्ट रिलेटेड काहीही प्रॉब्लेम्स असेल तरीही विचारा. तर वेळ न घालवता चला आता आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया. म्हणजेच आज आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला किराणा भरण्यासाठी, तर चला आता जाऊया.
तर चला इथं मी आणि श्रेजा रेडी झालेलो आहोत. लॉक वगैरे घालून घेतलं आणि लिफ्टवरती येते, तर लिफ्ट पण वरती आली. आता चला जाऊया. तर मध्ये काय म्हणजे शूट न करता मी डायरेक्ट डीमार्टपाशी गेल्यानंतरच शूट घेतला. तर इथं स्मार्ट बाजार हा डीमार्ट आहे, हा नवीन डीमार्ट आहे बरं का. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसरा दाखवला आहे पळस्पे फाट्याचा. तसे बघायला गेलं तर पावला पावलावरती वेगवेगळे डीमार्ट्स आहेत, मात्र प्रत्येकामध्ये प्राइजेस जे आहेत ते वेगवेगळे असतात बरं का. आता ते कशा काय कसं ते तुम्हाला डिटेलमध्ये मी पुढे पुढे सांगतच जाईन. जरी तुमचे काय क्वेश्चन्स असतील तर मला बिनधास्त विचारा. तर आज थोडीशी गर्दी कमी होती, कारण आज म्हणजे बुधवार आहे आणि त्यामुळे मग थोडीशी गर्दी कमी झालेली आहे. काही ऑफर वगैरे सुद्धा लावलेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता, त्यामुळं गर्दी काहीच नाही आहे. आणि मी गेले होते I think 3 वाजले होते आणि त्यामुळे गर्दी काही नव्हती. सुट्टी वगैरे जेवणाच्या झाल्या होत्या, शिवाय कुणी जितकं म्हणजे कस्टमर नव्हते. तर बघू शकता गेल्यानंतर खूप छान असं डीमार्ट आहे, अजिबात गर्दी नाही काय नाही आणि ऑफर्स वगैरे प्रत्येक वेळेस लावल्या जातात.
आणि संडेला तर खूप छान छान ऑफर असतात. जर तुम्ही आतापर्यंत डीमार्टला गेला नसाल ना तर अगदी एकदा बिंदास्त जाऊन या, खूप छान छान शॉपिंग होऊन जाईल. अगदी कमी प्राईजमध्ये खूप मस्त अशी शॉपिंग होते. तर इथं बघायला गेला तर तुम्ही नारळी म्हणा किंवा भाजीपाला म्हणा, त्याचबरोबर दूध, दही, श्रीखंड यासारख्या सगळ्या गोष्टी डीमार्टमध्ये अवेलेबल होतात. कपडे, भांडी, त्याचबरोबर किराणा आणि फळे म्हणा किंवा आपल्याला मार्केटमध्ये जायची गरजच नाही. एकदा तुम्ही डीमार्टला गेला ना सगळ्या गोष्टी भेटून जातात. मात्र इथं गोष्टी ज्या आहेत ती मला एक गोष्ट खटकली, ती म्हणजे कमी प्राईजमध्ये काही गोष्टी नाही आहेत. अशा की हे जे साबण आहेत कपड्याचे म्हणा किंवा अंगाला लावायच्या साबणा म्हणा, त्यांच्या प्राइजेस ज्या आहेत ते मोठ्याच्याच आहेत. म्हणजे शॉर्ट 10वाले 20वाले साबणच तिथे अवेलेबल नाहीत. त्यामुळे मला थोडंसं ते खटकलं, कारण प्रत्येक वेळेस असंच होतं. काय होतं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक मेंबर हे वेगवेगळे साबण यूज करतात किंवा वेगवेगळे साबण यूज करतात आणि आपण एकच मोठं साबण ते हे न करता, मला तर तसं वाटते म्हणजे छोटे छोटे साबण असले म्हणजे कसं पटपट हे करता येतं, क्लीन वगैरे करून किंवा ठेवता येतं आणि जास्त ते नाश होत नाही किंवा वाया जात नाही. आणि म्हणून मग मला वाटते की आपण छोटे छोटे साबण घ्यायला हवेत, कारण प्रत्येकाचं जर प्रत्येक मेंबरने एक एक साबण घेतलं तर ते व्यवस्थित यूज होतं आणि वाया वगैरे अजिबात जात नाही. आता इथं अगरबत्ती म्हणा किंवा देवपूजेचं जे काही सामान आहे किंवा मटेरियल असतं ते सगळ्यामध्ये ऑफरसुद्धा होती. आणि शौर्य आणि श्रीजाचं सुद्धा मस्त एन्जॉय करायचं सुरू होतं. अहो मला म्हणत होते अगरबत्ती घेतीस का? मी म्हटलं इतक्या भरपूर घेऊन आपण करणार काय आहे, आपल्याला एक पॉकेट नेला की एक मंथली अगदी इझिली जातो, ते पण कितीही लावला तरी. तर इथं अगरबत्तीमध्ये जे काही क्वांटिटी असते ती खूप असते बरं का. आणि इतर तुम्ही दुकानामध्ये ज्यावेळेस किराणा स्टोअरमध्ये जाताना तिथे तुम्हाला अगरबत्तीची जी क्वांटिटी असते ती खूप कमी भेटते आणि प्राइजेस जास्त भेटतात. मात्र डीमार्टमध्ये अगरबत्ती खूप कमी प्राईजला भेटते आणि त्याच्यात भरपूर जे हे असतात ना म्हणजे क्वांटिटीला ते जास्त असतात. आता इथं साबण घ्यायचाच माझा विचार सुरू होता. इतक्या मोठ्या म्हणजे साबणाच्या वड्या घेऊन करू तरी काय असं, कारण काय होतंय घरामध्ये शौर्य श्रीजा जे असतात ना ते बाथरूममध्ये वगैरे गेले ना आंघोळीसाठी म्हणा किंवा ते पूर्ण पाणी ओतून त्याच्यामध्ये भिजवून ते खूप वाया घालवतात आणि पोरांकडे लक्ष तर किती देणार ना, ते एकदा आतमध्ये गेले ना काही ना काही करामत्या करतातच. मग माझी इच्छा होती की आपण छोट्या छोट्या घ्याव्यात, म्हणून मग मी काय खूप घेतल्या नाहीत, एक दोनच घेतल्या मोठ्या. आणि म्हटलं छोट्या आपण छोट्या किराणा स्टोअरमधून एक 10-10 रुपयाचे एक 4-5 घेऊन याव्यात, अशा माझं नियोजन झालं. आणि इथं खूप छान छान व्हरायटी असतात साबणाच्या, मात्र इतक्या भरपूर मोठ्या वड्या घेऊन आपण करणार तरी काय आहे. आता श्रीजा ट्रॉलीमध्ये बसली होती आणि शौर्याचं सुरू होतं, त्याला हे खेळणं घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, पप्पा मला हे घ्या, पप्पा मला ते घ्या. त्यांचं दोघांचं डीमार्टमध्ये आलं ना खूप एन्जॉय असतो, कारण शौर्य खूप एन्जॉय करतो, खूप छान छान खेळतो. आता इथं भांड्याचे वगैरे खूप छान छान स्टॉल होते किंवा खूप भांडी वगैरे खूप इझिली खूप कमी किमतीमध्ये होते. जर तुम्हाला घ्यायचं असतील ना काही स्टीलची भांडे म्हणा किंवा काही प्लेटा म्हणा किंवा बकेट म्हणा, त्याचबरोबर पोळपूट लाटणं म्हणा किंवा पॅन म्हणा, सगळ्या गोष्टी इथं इझिली भेटून जातात. आणि आपण काय स्टोअर करून ठेवणार असेल जसं की किराणा बाजार वगैरे, त्यासुद्धा इथं गोष्टी तुम्हाला अगदी क्लीनमध्ये सॉरी इझिली भेटून जातात. जर तुम्ही आतापर्यंत डीमार्टला गेला नसाल ना तर इतर कुठे जाण्यापेक्षा एकदा डीमार्टला जाऊन या, तुमच्या पैशांची खूप बचत होईल. कितीही किराणा घेतला ना तर अगदी आपल्या बजेटमध्येच बसतो तो किराणा, अजिबात वरखाली होत नाही आहे, असं माझा अनुभव आहे जवळजवळ 2-3 वर्षाचा. आणि इथं बघू शकता, इथं छान मला एक स्टीलची कढई घ्यायची होती आणि एक दोनच होत्या, म्हणजे ती थोडीशी खूप लॉंग मोठी होती, मला थोडीशी छोटी हवी होती म्हणताना मग मी नाही घेतली, मात्र खूप छान होती. आता नंतर नेक्स्ट टाईम मी नक्कीच घेणार आहे, कारण या महिन्यात मला थोडासा जास्त किराणा घ्यायचा होता, कारण आता उन्हाळा पण वाढत चालला आहे, त्यामुळे थोडासा उन्हाळ्याचा म्हणजे जे की ताक म्हणा, दही म्हणा, आईस्क्रीम म्हणा, यासारख्या गोष्टी पण वाढतात, त्यामुळे किराणामुळे थोडीशी किराण्यामध्ये बचत करावी लागते, त्यामुळे ॲडजस्ट केलं जाऊ दे म्हटलं. आता आपण ही जी कढई आहे तशी ऑलरेडी घरामध्ये आहे, पण ती जर्मलची आहे, मला स्टीलची घ्यायची आहे. असं म्हणतात की जर्मलच्या कढईमध्ये जेवण बनवू नये, ते चांगलं नसतं शरीरासाठी, म्हणून मग स्टीलचं घ्यायचं असं माझं नियोजन आहे. बघू आता परतच्या वेळेस कोणता तरी किराणा जो आहे तो अवॉइड करायचा, म्हणजे कॅन्सल करायचा आणि कोणता तरी म्हणजे त्यामध्ये कढई घ्यायची असं माझं नियोजन आहे. आणि माझं एक लायटर खराब झालं होतं, लायटर घ्यायसाठीच इथं मी बघत होते. आणि लायटर पण आपल्याला दोन प्रकारांमध्ये इथं मला भेटले, म्हणजे एकाची खूप प्राईज होती आणि एकाची थोडीशी कमी होती, मग तीच मी एक ह्यामध्ये लायटर पण घेतलं. आता डीमार्टमध्ये बाजार भरण्याचा एकच चांगला फायदा होतो, तो म्हणजे मंथली बाजार आपण एकदमच घ्यायचा. आता इथे हे लायटर बघू शकता 99 रुपयाला आहे, मात्र याची क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे. आणि तुम्ही इतर जे गॅसच्या वगैरे दुकानातून घेताना ते लायटर असतं चांगलं, मात्र ते लगेचच खराब होतं असं मला तर अनुभव आलेला आहे. आणि आता बघूया डीमार्टमधून नेले लायटर, आता ते किती दिवस जातं, कसं चालतं, काय होतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेनच पुढे पुढे. तर इथे तेलाचे डबे वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. आणि या डीमार्टमध्ये आहे ना सगळ्यात महाग असतं ते म्हणजे म्हणजे आता बाजारामध्ये आता तेल जे आहे, तेल शेंगदाणे खूप महाग झालेले आहेत बरं का. मात्र इथं ह्या डीमार्टमध्ये ना खूप म्हणजे तेलाच्या किमती ज्या आहेत कमी आहेत अगदी इतर डीमार्टपेक्षा. म्हणजे मी ज्या पाठीमागच्या डीमार्टला गेलते ना त्या डीमार्टपासून या डीमार्टमध्ये प्रायजेसमध्ये जवळजवळ 10 रुपयाचा फरक आहे. मग मला एक मी 10 ते 11 पिशव्या म्हणजे 10 ते 11 किलो घेते मंथलीसाठी, मंथली जाते, एक दोन कमी जास्त असावं म्हणून घेते. आणि ते 129 रुपयाला हे तेल भेटते बघा, खूप छान तेल असतं, अजिबात म्हणजे गळा वगैरे खराब होत नाही, इन्फेक्शन वगैरे अजिबात होत नाही, त्यामुळे मी प्रत्येक वेळेस हेच घेते तेल. आणि त्या म्हणजे डीमार्टमध्ये थोडंसं तेल हे महाग होतं आणि ह्या डीमार्टमध्ये थोडंसं स्वस्त आहे. आता श्रीजा इथं बकेटमध्ये बसलेले आहे, तिचं सुरू आहे खाली जायचं तिला, मात्र एक एकदा अशी हरवून जाते ना, तिला शोधता शोधता नाकेनऊ येते. मात्र आज अजिबात गर्दी नव्हती, डीमार्टमध्ये सोडावं म्हटलं.
मात्र आत्ता स्टार्टिंग पुढं तिला सोडेनच. चला आता तेलाच्या पिशव्या वगैरे तर इथे घेऊन झालेले आहेत. आणि शौर्यचं सुरू आहे इथे खेळाच्या स्टॉलला जायचं. तो म्हणतोय मला रिमोटवरची पोलीसची गाडी पाहिजे, असं त्याचं सुरू आहे. आणि त्याची प्राईज आहे 200 रुपये. आता इथे खेळणे जे आहेत खूप म्हणजे खूप मजबूत असतात, म्हणजे खूप दिवस जातात. आता आम्ही प्रत्येक मंथली जेव्हा जेव्हा किराणा घ्यायला येते तेव्हा तेव्हा एक का होईना शौर्य खेळणं हा घेतोच. मात्र ते अजून पण खेळणी जी आहेत ती खराब झालेली नाही आहेत, ती चांगलीच आहेत. आणि खरंच ह्या म्हणजे खेळण्याचे जे स्टॉल आहे ते खूप स्ट्रॉंग असतात, लगेच अजिबात आपटलं वगैरे तर फुटण्याची वगैरे शक्यता किंवा चान्सेस कमी असतात. मग त्याला काय घ्यायचं आहे ते तू घे बाबा बोलले मी, पुढं जाऊन किराणा घेते. तर मी इथं आता हा रवा घेतला बघा. हा रवा अर्धा किलोचं मी पॅकेज घेतलं आहे, ह्याच्यावर एकावर एक फ्री आहे, म्हणजे buy one get one free आहे, म्हणून मग मी 2 घेतले, म्हणजे ह्याच्यात आपली बचत होते ना. म्हणताना डीमार्टमध्ये मंथली किराणा भरण्याचे खूप फायदेच फायदे आहेत. जर तुम्ही कधी भरत नसाल ना तर मंथली किराणा एका महिन्यात भरून बघा आणि बाजार जो आहे किंवा किराणा जो आहे तो पुरवठा होतो किंवा खूप दिवस पण जातो. खूप छान छान गोष्टी ज्या आहेत ते इथे आहेत. गुळाची क्वालिटी म्हणा किंवा मिठाची क्वालिटी म्हणा, त्याचबरोबर साखर म्हणा, सगळ्या गोष्टी खूप छान छान आहेत, रिजनेबल, स्वच्छ क्लिनिंग केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आता इथं तुम्ही बघू शकता हा गूळसुद्धा आहे, कोल्हापूरवरून आलेला आहे. आणि मी पण गूळ वगैरे म्हणजे गुळाच्या वड्या वगैरे सुद्धा असतात, म्हणजे छोट्या छोट्याशा वड्या वगैरे असतात, जेणेकरून तुम्ही टिफिनला वगैरे बांधू शकता. आता बऱ्याच जणांच्या घरी खातात ना खातात माहिती नाही, मात्र आमच्या घरी गुळाची छोटी छोटीशी मी क्लिप घेऊन जाते, म्हणजे छोट्या छोट्याशा वड्या घेऊन जाते आणि त्या टिफिनला वगैरे बांधायला खूप इझिली बरं पडतं. आणि म्हटलं आता चला पटपट पटपट आटपायचं आहे, कारण त्यानंतर शौर्यला थोडंसं दवाखान्याला पण न्यायचं आहे, कारण त्याला थोडासा हल्ली खोकला खूप वाढतो आहे आणि त्यामुळे मग किराणा भरायची माझी गर्दी पण सुरू होती. आणि तुम्हाला सांगते म्हणजे व्हिडिओ बनवता बनवता इतका मोठा होऊन जातो ना की अपलोड करायला थोडासा प्रॉब्लेम होतो. काय होते, माझा मोबाईल थोडासा हँग होतो आहे, कमी MBचा आहे, त्यामुळे आता थोडासा मोठा MBचा घ्यायचा विचार सुरू आहे. तो घेतला ना मग मी तुम्हाला नक्कीच लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत छोट्या छोट्याशामध्येच आनंद मानून घ्या. तर इथं स्वच्छता वगैरे म्हणाल तर डीमार्टमध्ये खूप छान असते. त्याबरोबरच तुम्हाला 50 किलो, 10 किलो, 15 किलो अशा ह्याच्यामध्ये मध्ये सुद्धा क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्हाला मटेरियल भेटून जातं आहे. आणि डीमार्टमध्ये अशी एक गोष्ट नाही आहे असं अजिबात होत नाही बरं का. तर बराचसा किराणा जो आहे तो मी इथं घेतलेला आहे. आणि छोट्या मोठ्याशा ज्या की बाथरूमच्या वगैरे क्लिनिंगच्या वगैरे गोष्टी आहेत त्याच इथं मी हुडकते. तसं बघायला गेलं तर मी कधी कधी ह्या डीमार्टला बऱ्याच वेळा असं येते, मात्र म्हटलं काय नवीन आले का चेक करावं. महिन्यामध्ये किती बदल होतो, बरोबर आहे ना. क्षणात इकडचा दिवस किंवा इकडचा डोंगर इकडं होऊ शकतो. आता इकडे बघू शकता, इकडं खूप छान कपड्याचे वगैरे मस्त मस्त असे शॉप आहेत. आणि तुम्हाला सांगते इथे सगळ्या व्हरायटीचे कपडे आणि खूप कमी प्राईजमध्ये, अगदी कमी प्राईजमध्ये इथे तुम्हाला भेटून जातील.
आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की डीमार्टला जाऊन एकदा कपड्यांची शॉपिंग, भांड्यांची शॉपिंग करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता, आता इथं मी शौर्यला आणि श्रीजाला ब्रश घ्यावं म्हणते. मात्र छोट्या मुलांच्या ब्रशची क्वालिटी छान आहे, मात्र प्राइजेस थोडेसे जास्त आहेत. आणि मी पहिला म्हणजे खूप दिवस झालं शौर्यला एक ब्रश नेला होता, मात्र त्याची क्वालिटी खरंच खूप छान होती, मला तो आवडला. म्हणून आता पण इथं चेक केलं, मात्र मला काय म्हणावा तसा ब्रश नाही आवडला किंवा नाही पसंत पडला. जाऊ दे म्हटलं, जो घरामध्ये आहे तो यूज करावा आणि पुढच्या महिन्यामध्ये नवीन ब्रश न्यावा शौर्याला, असं माझं नियोजन होतं. तरी चेक करत होते मी इथे. तर खरंच डीमार्टचा जो किराणा तुम्ही भरला तर तुमची खूप बचत होईल पैशांची. मी माझ्या अनुभवानुसार सांगते. मंथली किराणा भरला ना अजिबात म्हणजे टेन्शन नाही. आज किराणा संपला आहे, उद्या हे आणायचं आहे, उद्या ते आणायचं आहे, ठीक आहे. तर मी माझ्या अनुभवानुसार बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. चला आता इथं किराणा वगैरे झालेला आहे, आम्ही बिलिंग वगैरे करून घरी निघणार आहोत, कारण आता दिवस मावळायला चाललेला आहे. बघू शकता कपड्याचे खूप छान छान स्टॉल आहेत. मात्र मी काय कपड्यांची शॉपिंग यावेळेस केली नाही, मागच्या वेळेस केली होती. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असाल तर समजेलच. तर आता आम्ही किराणा म्हणजे सगळं बिलिंग वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्ही ते निघालो. दिवस मावळायला आला होता. बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे आणि किती छान छान बिल्डिंग्स वगैरे आहेत. खूप छान वाटलं, मस्त अशी फिलिंग आली. आणि त्यानंतर आता आम्ही किराणा ठेवून शौर्यला दवाखान्याला वगैरे घेऊन जाणार आहोत. चला आता हा व्हिडिओ खूप लाँग होतोय, त्यामुळे मग मी इथंच थांबते आणि शिलाई मशीनची सेटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. संध्याकाळी आता इथे मी शौर्यला दवाखान्याला घेऊन आलते. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.